तर मुंबईमध्ये पहाटेपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मुंबईतल्या अनेक सखल भागात पाणी साचलंय. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात सुद्धा पावसाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी त्या तिथे पोहोचल्या होत्या. सर्वसामान्य मुंबईकर नागरिक सुद्धा मरीन ड्राईव्ह येथे आले होते. दरम्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. पहाटेपासून मुसळधार पाऊस बरसलाय आणि या पावसाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी मरीन ड्राईव्ह या ठिकाणी पोहोचले होते. तरी दृश्य आपण पाहतोय मरीन ड्राईव्ह इथली. पावसाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुणाई या ठिकाणी पोहोचली होती. आपले प्रतिनिधी मनोज दया दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, मुंबईमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, मात्र मरीन ड्राईव्ह येथे मोठ्या प्रमाणात तरुणाई पावसाचा आनंद घेताना दिसतीये.
नक्कीच जगदीश, आपण बघतो आज सकाळपासून मुंबईमध्ये जोरदार पाऊस हे पडत आहे, त्यामुळे सकाळ भागामध्ये पाणी भरलं. आपण बघतो अंधेरी असेल, कुर्ला असेल, चेंबूर असेल, सांताक्रूज असेल, विलेपार्ले असेल, या सर्व ठिकाणी पाणी भरलेलं आहे. आणि आता आपण मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकता की या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक हे आनंद पावसाचा आनंद घेण्यासाठी मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आलेले आहे. पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पोलिसांकडून नागरिकांना आवाहन केलं जात आहे, समुद्राच्या जवळ जाऊ नका, मोठ्या लाटा या ठिकाणी उसळत आहेत. कारण की आपण बघू शकता की महानगरपालिकेकडनं समुद्रामध्ये मोठे हायटाईड हायटाईड येणार आहे आणि ही हायटाईड मोठ्या प्रमाणात असताना आपण बघू शकता समुद्र देखील मोठ्या प्रमाणे उसळत आहे आणि ज्या लाटा देखील आहेत पूर्णपणे उसंडी मारत आहेत.
बरं,
आपण बघू शकता समुद्राचं दृश्य आपण या समुद्र ठिकाणी आहे, मोठ्या लाटा या ठिकाणी उसंडी मारत आहेत, मोठ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाटा येत आणि या आनंदात घेण्यासाठी नागरिक हे या ठिकाणी जमलेले आहेत. तरी पोलिसांकडनं यांना या ठिकाणाहून बाजूला करण्यात येतं. काही वित्तहानी होऊ नये, कोणती जीवितहानी होऊ नये यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि पोलिसांकडून नागरिकांना आवाहन देखील करण्यात आले की समुद्राच्या ठिकाणी येऊ नका.
ठीक आहे,
तसंच सरकारकडनं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे, समुद्र ठिकाणी तसंच डोंगर वस्ती असेल त्या ठिकाणी जाऊ नका, गरज असेल तरच तुम्ही बाहेर पडा असं देखील सरकारकडे आज बोलण्यात आलं आहे.
ठीक आहे जी, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.